नमस्कार मंडळी, तर आज आपण माझ्या तुमच्या सगळ्यांच्या आवडीची मिसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर याआधी मिसळ पावचा एक व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यामध्ये एक वाटण बनवलेलं होतं आणि मटकी अशी वेगळी शिजवलेली होती. तर आज आपण मटकी अशी वेगळी न शिजवता कुकरमध्येच ही मिसळ बनवतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मेहनत न घेता आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये ही मिसळ तयार होते आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. आणि अजिबात वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. तर कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की त्यामध्ये घालूयात दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊयात. तर बऱ्याच वेळेला काय होतं की मिसळ खाण्याची खूप इच्छा होते आणि मग खूप सारे मसाले गोळा करा, वाटण तयार करा, त्यानंतर मग मटकी वेगळी शिजवा, यामध्ये काय होतं खूप सारा वेळ निघून जातो आणि मग मिसळ खायचा मूड निघून जातो. तर ही अगदी पटकन अशी तयार होणारी मिसळ आहे. इथं आपण मटकी वेगळी शिजवणार नाहीये, कुकरमध्येच ही मटकी आपण मिसळ बनवतोय आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये तर अगदी पटकन ही मिसळ बनवून तयार होते. तुम्ही नक्की बनवा. तर इथं आपला कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. तर आता यामध्ये एक वाटण घालूयात. तर यामध्ये मी दोन टोमॅटो, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरवर वाटण तयार करून घेतलेलं आहे, तर ते घालूयात. कांद्यासोबत परतून घेऊयात हे वाटण. तर हे वाटण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथं आपण हे वाटण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते तिखट आहे, एक चमचा ते घालूयात.
त्यानंतर एक चमचा बॅडगी मिरची पावडर घालूयात, ह्याने रंग खूप छान येतो. त्यानंतर घालूयात मिसळ मसाला एक चमचा. तर हा रेडीमेड मिसळ मसाला आहे. तर हे मसाले परतून घेऊयात. तर हे मसाले व्यवस्थित परतून घेतले की आता यामध्ये घालूयात दोन वाट्या मोड आलेली मटकी. तर आता ह्या मसाल्यांमध्ये ही मटकी व्यवस्थित परतून घेऊयात. तर ह्या मसाल्यांसोबत मटकी छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात पाणी. तर आपण दोन वाट्या मटकी घेतली होती, त्यासाठी घालूयात चार वाट्या पाणी. त्यानंतर यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. तर मध्यम आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि कुकर पूर्ण थंड झालाय, तर कुकर उघडूयात. तर इथं आपली मिसळ बनवून तयार झालेली आहे. तर्री छान आलेली आहे, तुम्ही बघू शकाल. एकदम मस्त अशी आपली मिसळ बनवून इथं तयार आहे, तुम्ही बघू शकाल. तर एकदम मस्त अशी मिसळ आपली बनवून इथं तयार आहे. तर पटकन आपण ही सर्व करूयात. तर एकदम मस्त अशी मिसळ इथं तयार आहे.
मस्त अशी मिसळ झालेली आहे. तर एकदम झटपट अशी तयार होणारी आणि अप्रतिम चवीची मिसळ बनवून आपली इथं तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.